या संपूर्ण अधिवेशनामध्ये विदर्भाच्या चर्चेचा एकही प्रस्ताव दिला नाही. खरं म्हणजे माझी अपेक्षा होती की अंतिम आठवडा प्रस्तावात तरी विरोधी पक्ष, आणि जर तुम्ही नागपूरच्या अधिवेशनाचा इतिहास काढून बघितला तर किमान अंतिम आठवडाचा जो प्रस्ताव असतो हा विदर्भात तरी विदर्भाच्या चर्चेचा विरोधी पक्षातर्फे दिला जातो. आणि मला अपेक्षा होती की आमच्या विदर्भाचे सुपुत्र असलेले विजयभाऊ वडेट्टीवार हे विरोधी पक्ष नेते आहेत, ज्यांनी चर्चा मांडली ते नानाभाऊ आमचे पटोले विदर्भवादी आहेत. किमान तुम्ही असताना तरी विदर्भाचा प्रस्ताव या ठिकाणी येईल अशी अपेक्षा विजयभाऊ होती. मला त्याच्यापेक्षा आश्चर्य वाटतं, आता आमचे शिवसेनेचे आहेत प्रभूसाहेब, तुम्ही तरी, कारण परवा म्हणजे जरी उद्धवजी सभागृहात बोलत नसले तरी बाहेर मीडियाला बोलले आणि त्यांनी सांगितलं की विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली पाहिजे. पण किती आश्चर्य आहे, तुम्ही देखील त्या संदर्भात चकार शब्द या ठिकाणी काढला नाही. म्हणजे उद्धवजी नाही ऐकत, अच्छा मग उद्धवजींना सांगतो तुमचं ऐका म्हणून. पण मला या गोष्टीचं मी अतिशय खेद व्यक्त करतो की विदर्भामध्ये अधिवेशनाला आलेल्या विरोधी पक्षाला विदर्भाचा सपशेल विसर पडला, ही खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची बाब आहे. आता खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्ष नेत्यांनी मांडायचा असतो, तो त्यांचा एक प्रकारे अधिकार आहे. पण अध्यक्षांनी त्यांच्या अधिकारावर अतिक्रमण केलं. आता अध्यक्षांचं आम्हाला ऐकावं लागतं. आमचे बावनकुळे साहेब आमचे अध्यक्ष आहेत, ते सांगतात, मला ऐकावं लागतं. तसं माननीय नानाभाऊंनी खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्ष नेत्याची प्रॉपर्टी आहे, त्यामुळे त्यांना तो मांडू द्यायला पाहिजे होता. पण मला असं वाटतं की जसं पक्षामध्ये देखील तुमच्यावर अन्याय होतोय विजय भाऊ, हा
कालपासून हा विदर्भाचा विषय सत्तारूढ पक्षाने मांडल्यामुळे आम्ही मांडला नाही आणि सन्माननीय अर्थमंत्री महोदयांनी काल BSc मध्ये सांगितलं की आम्ही हा प्रस्ताव वेळ नसेल तर विड्रॉ करतो. आता अध्यक्ष महोदय, अजून हाऊस सभागृह संपलेलं नाही, सभागृह संपलेलं नाही, त्यामुळे order of the day मध्ये आजही आहे आणि त्याची चर्चा होणार आहे असं गृहीत धरून आम्ही सगळे बसून आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात. तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता 10 दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून 2 प्रस्ताव, इकडून एक प्रस्ताव किंवा इकडनं 2 प्रस्ताव, तिकडनं एक, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की एक महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा.
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही.
चला बसा.
आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा. आणि अध्यक्ष महोदय, दुसरं, त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विदर्भाच्या बद्दल उत्तर तर आलंच पाहिजे, तो विदर्भाचा अधिकार आहे. म्हणून आम्ही विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर साहेबांना सांगितलं की तिथं तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव मांडा. आज सकाळी त्यांनी तो मांडलाय. त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मला अनेकांनी, मला प्रसाद लाड साहेबांनीच मगाशी सांगितलं, तेव्हा आम्ही दोघंही होतो, ते येऊन सांगत होते की अतिशय चांगल्या पद्धतीनं विदर्भातले प्रश्न मांडण्याचं काम सन्माननीय सदस्य हे प्रवीण दरेकर साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे तिथं उत्तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब देणार आहेत. ते उत्तर काही विधान परिषदेपुरतं नाही, अख्ख्या विदर्भाच्या जनतेच्या करता ते उत्तर त्यांचं आहे. आणि इथं कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातलं उत्तर आहे.
चला.
आणि मी नाही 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 आणि अध्यक्ष महोदय जयंतराव, नाही नाही, मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देतो.
नाही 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 नाही, बसा बसा देशमुख साहेब, नंतर. नाही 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 नाही, उद्या
अनेक वेळा आता आपण जसा पहिला आपण प्रस्ताव दिला, आमचा प्रस्ताव हा शेतकऱ्यांबद्दल होता तरी तुम्ही दिला ना शेतकऱ्यांचा प्रस्ताव, असंच असतं.
हा
त्यामुळे जयंतराव, म्हातारी मेल्याचं दुःख आहेच, पण म्हातारी मेल्याच्या दुःखापेक्षा काळ सुखावतोय याचं दुःख जास्त आहे की विरोधी पक्षाला विदर्भाचा विसरच पडावा विदर्भात येऊन, याचं दुःख अधिक आहे. पण काही हरकत नाही, आम्ही विसरणार नाही विदर्भाला.
बसून बोलू नका.